गुड मॉर्निंग सर्वांना. बघा, बऱ्याच वेळेस ना अपेक्षा न करता, मनात त्या गोष्टीबद्दल इच्छा म्हणजे व्यक्त न करतासुद्धा आवडणारी भाजी किंवा आवडणारी वस्तू जर आपल्याला मिळाली ना, तर त्याचा आनंद जो असतो ना तो फारच वेगळा असतो. तसंच काहीसं माझ्या बाबतीत घडलं होतं. 2 दिवसापूर्वी माझा भाऊ आला होता आणि भावाच्या शेतामध्ये ना भरपूर शेवग्याच्या शेंगा आहेत. मग मी तरी करून करून त्या शेवग्याच्या शेंगांची किती वेळा भाजी करणार, आठवड्यातून तरी मी फ्रीजमध्ये ठेवून 3 वेळा वगैरे वापरत असते. आणि मग भरपूर शेंगा असल्यामुळं शेजारच्या मावशींना मी त्या शेंगा दिल्या होत्या आणि शेजारच्या मावशींनी 2 दिवसांनी मला ना ही एवढी सगळी हरभऱ्याची भाजी पाठवून दिली. आणि ही हरभऱ्याची एवढी ताट भरून भाजी तोडण्यासाठी त्यांना किती वेळ गेला असेल हाच मी विचार करत होते. कारण हरभऱ्याच्या भाजीचं शेंडे खोडायचे आणि ही भाजी शेतातून तोडून आणायची ह्याच्यासारखं दुसरं कष्ट नाही. मला काय आयत्या शेंगा भेटल्या होत्या, परंतु या मावशींनी एवढं कष्ट करून मला एवढी सगळी भाजी दिलती, त्याचा आनंद काही वेगळाच होता. त्यानंतर बघा ही भाजी करायला लागली तर अगदी साध्या पद्धतीने ही भाजी करतात आणि खाण्यासाठी उत्तम लागते. तर इथं कढईमध्ये ना एक 4 चमचे तेल गरम करायसाठी ठेवले. ह्या भाजीसाठी थोडं तेल जास्तीचंच वापरायचं आणि मसाल्याच्या डब्यातला अर्धा चमचा जिरी, अर्धा चमचा मोहरी आणि चांगला मुठभर लसूण टाकलाय. आणि लसूण, जिरी, मोहरी चांगली तडतडली की ही भाजी आपल्याला चांगली त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आणि ही भाजी ना झटकून घ्यायची. बऱ्याच वेळेस कसं असतं, हरभऱ्यावरती आळी वगैरे पडते, त्यामुळं अशी झटकून घेतली ना भाजी तर त्याच्यातली आळी वगैरे काही राहत नाही. आणि बघा ही भाजी छान अशी तेलात टाकली आणि 1 मिनटं नुसती हलवून घेतली. त्यानंतर मावशींनी रात्रीच ही भाजी दिल्यामुळं मी या भाजीसाठी हरभऱ्याची डाळ रात्रीच भिजत घातली होती. साधारणतः दोन मुठं आहे ना, ह्याच्यामध्ये मी हरभऱ्याची डाळ टाकली. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकले आणि घरगुती लाल चटणीची पूड वापरली या भाजीसाठी. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची पण वापरू शकता, मग ठेचून वापरू शकता किंवा चिरून वापरू शकता. आणि ही भाजी आपल्याला धुवायची नाही. ही जर भाजी आपण धुतली ना तर ह्याच्यावरती जो आंबटपणा असतो ना तीच तर खरी ह्या भाजीची चव असते आणि ती चव गेली तर या भाजीचा काहीच म्हणजे टेस्टच राहत नाही. नंतर बघा 2 मिनिटासाठी ही भाजी झाकून ठेवली आणि मस्त मिठामुळं छान असं त्याला पाणी आपसूक सुटलं आणि बारीक गॅसवरती शिजवायची. इतकी खमंग आणि कुरकुरीत ही भाजी लागते ना. आणि चिमूटभर ह्या भाजीसाठी मीठ थोडंसं जास्ती वापरायचं. त्यानंतर बघा 2 मिनटं मी आणखीन 2 मिनटं वाफवून घेतली आणि शेंगादाण्याचा जाड कुटलेला कूट टाकला.
तुम्हाला जर आवडत असेल तर शेंगदाण्याचा कूट टाका, नसेल आवडत तर शेंगदाण्याचा कूट तुम्ही नाही वापरला तरी पण चालेल. आणि फक्त थंडीच्या दिवसामध्ये ह्या भाजीचा आपण आस्वाद घेऊ शकतो. आणि सध्या जर तुम्ही मंडईमध्ये गेला ना तर माझ्या मते 60-70 रुपये पावशेरच्या वरती या हरभऱ्याच्या ओल्या भाजीचा रेट असेल. आणि नेहमी ही भाजी मला माहेरून येत असते, पण ह्यावेळेस काय माहीत मी कशी विसरले की त्यांनी हरभरा लावलाय की नाही हे विचारलं नाही. भावाने असं बोलत बोलत सांगितलं होतं की गहू लावलाय, शेंगा पेरलेत, पण जास्त काय शेतीबद्दल बोलणं होतच नाही. आणि बघा मस्त भाजी तर करून झाली होती आणि सूर्यनारायण असे समोर आले होते. आमच्या दोघांची गाठभेट ही 1.5 तासासाठी स्वयंपाक चालू आहे तोपर्यंत अशी चालूच असते. म्हटलं तुम्हाला पण सूर्यनारायणांचं दर्शन देऊया. आणि रोजच्या सकाळच्या स्वयंपाकामध्ये माझ्या असा सूर्यनारायणांचा मस्त प्रकाश, त्यांचा आशीर्वाद हा चालूच असतो. आणि म्हटलं जास्वंदीची फुलं पण दाखवावी.
हरभऱ्याच्या भाजीची recipe तर तुम्ही पाहिली असेल अशी अपेक्षा करते आणि तुम्हाला आवडली सुद्धा असेल अशी. तर मस्त अशी हरभऱ्याची भाजी केली, आणखीन जेवण केलं नाही. आता बघू शकता 12 वाजून 10 मिनटं झालेत आणि मी काढले किचन आवरायला. सकाळ सकाळी ज्यावेळेस कृष्णाला ट्युशनवरून घेऊन आले, कारण दिदोचं कोचिंग नसेल त्यावेळेस मला तिला 10:15ला घरी आणावं लागतं. घरी घेऊन आले आणि सगळं वरचं पोटमाळ्याचं जे दिसतंय महालक्ष्मीचं ते सगळं झटकून घेतलं, म्हणजे वरची धूळ सगळी खाली पडेल म्हणून. आणि जोपर्यंत त्या दोघींना सोडायला, म्हणजे आता 10-15 मिनिटापूर्वी सोडून आले, सोडायचं मला 1-1.5 तास टायमिंग होता. त्या टायमिंगमध्ये इथले एक 10-12 डब्बे आहेत ना ते घासून घेतले. आणि ह्यातलं डब्यात पापड्या वेपर्स वगैरे आहेत आईनं दिलेल्या, काही मी केलेल्या. तर म्हटलं ते डब्बे वाळले ना तर हे सगळं त्याच्यात भरूया, वाळवाय पण घालायचं आहे मला. पण त्यातले 1-2 डब्बे आहेत ना ते मागच्या 8-10 दिवसातच घासलेले आहेत त्यामुळं. आणि इथं ज्या काही थोड्या कुरवड्या माझ्या शिल्लक होत्या त्या वाळवाय घातले. आणि इथं पण डब्बे घासून ठेवले. आणि इकडं खॉटवरती अशा पद्धतीनं ठेवलेत डब्बे. आता वाळत आलेत जवळजवळ, धुतल्या धुतल्या उन्हाला ठेवले ना मग डाग पडत नाहीत त्याच्यावरती. तर अशी माझी संक्रांतीची आवरावर चालू झाली आहे. तुम्ही काय आवरावर करायला घेतली का नाही, आणि नसेल घेतली तर आणखीन टायमिंग आहे. 1-2 दिवसात थोडंफार घरातलं क्लीन करायचं, कारण नवीन वर्षातला हा पहिला सण आहे. पहिला असं असायचं की सगळंच मी क्लीन करायचं, पण आत्ता तसं नाही. जसं शक्य होतं की बाबा थोडं थोडं आपल्याला म्हणजे जाणं आणणं ह्या व्यापातनं किंवा घरातलं काम एवढा लोड आता एकट्याच्या मागं सहन होत नाही, म्हणून मी आज थोडंसं काढणार आणि उद्या थोडंसं आवरावर करणार आहे. तसंच तुम्हाला पण जे काही तुम्हाला क्लीन करायची इच्छा आहे ते डोक्यात घोळत ठेवण्यापेक्षा त्या कामाला सुरुवात करा. तर चला चालू करूया काम आपलं. अगोदर म्हटलं कामाला सुरुवात करायच्या अगोदर आधी पोटपूजा थोडीशी करावी, म्हणजे एनर्जी येईल. सकाळी थोडाफार नाश्ता केला आहे मी आणि इथं जेवायला घेऊन आले बाहेर. मस्त ऊन लागते, उन्हाला बसले जेवायला. काय काय घेतले जेवणात बघा, तिळाची चटणी, थोडासा व्हेज पुलाव आणि मस्त अशी आज ओल्या हरभऱ्याची भाजी. तर तुम्ही पण या जेवायला, मस्त असं जेवण करते, मस्त लागते एकदम. खरं तर ज्वारीची भाकरी पाहिजे होती मला, पण ज्वारीचं दळण संपले त्यामुळे मक्याची भाकरी खाते आज हरभऱ्याच्या भाजीबरोबर. धमक पिवळी अशी बघा ही मक्याची भाकरी जवसाची चटणी, हा व्हेज पुलाव थोडासा आणि ह्या हरभऱ्याची भाजी. आणि असं हे सगळं उन्हाला वाळत ठेवले आणि मस्त असं बघा ऊन पडले, बसले जेवायला. तिथं शेंगादाणे वाळत घातले, 3 दिवस झाले माझे शेंगादाणे रोज आत बाहेर आत बाहेर चालू आहे. तर जेवते आणि मग बाकीचं काम आवरते.
जेवण करून झालं आणि त्यानंतर हे कडाप्प्यावरचे पेपर जे आहेत ना ते चेंज करते. तर इथं ना हातामध्ये जो खडू आहे ना त्याचं काहीतरी लक्ष्मण रेखा वगैरे असं नाव आहे. आत्ता ह्या घरी राहायला येऊन ना आम्हाला जवळजवळ फेब्रुवारीमध्ये 2 वर्ष पूर्ण होतील, पण आणखीन एकही झुरळ झालं नाही. आणि जरी बाहेरून इकडून तिकडून खाली ग्राउंड फ्लोअरला जर घर असेल तरी पण किंवा कुठेही घर असू द्या झुरळ होतात. तर झुरळ जरी आलं ना घरात तर मला ते या खडूमुळं ना मेलेलंच सापडतं. इतकी ह्या खडूची क्वालिटी म्हणजे चांगली आहे. तुमच्या जरी जवळच्या स्टोअरमध्ये तुम्हाला अशा पद्धतीचा खडू मिळाला ना तर तुम्ही नक्की वापरा, याच्यामुळे तुमच्या किचनमध्ये एकही झुरळ होत नाही.
हा सकाळचा सगळा किचन ओटा क्लीन केला होता, पण जसं सांगितल्याप्रमाणे वरचं जे मी झटकलं ना त्याच्यामुळं बघा ह्याच्यावरती असं बघितल्यानंतर दिसते किती धूळ आहे हे बघा. ठीक आहे, एवढी धूळ साठली आहे वरची, बारीक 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 थर एकदम तिकडे दिसतोय बघा. तर हे सगळं क्लीन करायचं आहे. आणखीन हे अर्धवट सगळं राहिलं आहे आवरायचं चालू आहे, एक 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 ॲडजस्टमेंट कशी करायची असं. तुम्ही मगाशी पाहिलं असेल तर हे 2 म्हणजे फक्त आवरलं होतं. आता डब्बे एकात एक घालून असे जे मोठे डब्बे आहेत ना ते माझ्याकडं 6 आहेत, तर आता 4च वरती आहेत इथं आणि बाकीचे जे आहेत ते एकात एक घालून ठेवले की जेणेकरून आता त्याची गरज नाही आहे, कारण वाळवण जे आहे ते थोडं कमी झाले. आणि ह्या डब्यांना पण बघा अशी कॅरी बॅग लावून ठेवली, ह्याच्यावरती लिहिले बेसन हरभरा डाळ आहे. आणि हे पण एकात एक सगळे घालून ठेवले. हा एक रिकामा आहे, ह्यात थोडीशी बाहेर कुरवडी उन्हाला वगैरे ठेवली ना ती भरायची. सध्याला आता मी भरपूर दमली आहे खरं तर, पण आवरल्याशिवाय आता 2:15 वाजलेत, दाखवतो तुम्हाला. 2:15 वाजलेत आणि एवढं माझं काम आवरून झाले. पण सगळं झाडून वगैरे हे घर किचन अक्षरशः मी 3 ते 4 वेळा झाडले सकाळपासून. तुम्ही म्हणाले एवढी घाण होस तर काय करत होती, तर एवढी धूळ येते ना, ही एवढी मोठी आपल्या किचनची ही एवढी मोठी खिडकी आहे 7 फुटाची, 6 फुटाची का 7 फुटाची लांबीला. परत इथं खिडकी आहे आणि ह्या खिडकीतून सगळी काजळी येते आणि डायरेक्ट ह्या खिडकीच्या समोर आपलं हे कडाप्याचं कपाट आहे. आणि इथं पण जे खाऊचं टेबलवरती इथं कसं टेबल एक आहे त्याच्यावरती सगळं खाऊचं म्हणजे फळं, त्या दोघींचं काय बिस्किट्स वगैरे ठेवलं असतं, जेणेकरून त्यांना इकडं कुठं हुडकाहुडकी करावी लागणार नाही, समोर दिसेल, नाहीतर मग सगळं अस्ताव्यस्त करून टाकतात. आता मोठेच समजतं त्यांना, तरी पण एक त्यांना प्रॉपर सांगितलं ना इथं खाऊचं ठेवलंय तर ते टेन्शन पडू नये म्हणून.
आणि आता मला पण दमाय झालं आणि तुम्ही बघितलं असेल तर असं जर कामं करत करत तुम्हाला पण माझ्यासारखं दमायला होत असेल तर इथं ना मी माझ्याकडे मार्कर सापडे ना मला, म्हणून मग मी जे काजळ पेन आयलायनर असतो ना त्यानंच त्याच्यावरती बेसन वगैरे लिहिलं आणि ती लिहितली ते बघा डोळ्याला सुद्धा आयलायनर लावून घेतलंय. शक्यतो मी लावत नाही पण लावायला आवडतं मला आयलायनर, मस्त असं काजळ आणि आयलायनर. तर जरा डोळे वेगळे दिसत असतील, नाही तर तुम्ही म्हणताल अचानक ही अशी का दिसायला लागली. आणि बाहेर पण थोडंसं वाळवाय घातलेलं वगैरे तसंच आहे. आणि पाठीमागं मस्त FM लावले, त्याशिवाय कामं होणार नाहीत आपल्याला. आणि बघा ही ढीगभर इस्त्रीची कपडे आहो एकदम म्हणजे 7-8 ड्रेस टाकले साठलेत आणि नेलं इस्त्रीला असं होत नसतं. तर इथं त्यांच्या छोट्या लेकीची त्या दोघांना सगळं इस्त्री विस्त्री करून व्यवस्थित लागतं कपडे. आणि हे पण ठेवायचेत मला, आता बघू ठेवून घेते ती पण. आणि इकडं बघा वाळवण वाळतंय अजून थोडं, पिठाचे डबे सुद्धा घासलेत, जेणेकरून आता संक्रांत म्हटलं की बाजरीचं पीठ वगैरे दळून आणावं लागले. बघा इथं ऊन होतं म्हणून इथं ठेवले होते, आता ऊन गेले त्याचं वाळले. आणि इथले डबे बघा आत नेऊन सगळे ठेवलेत.
मागच्या 4 दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पर्पल हार्टच्या कटिंग दाखवल्या होत्या, ह्या कट केलेल्या. आणि तुम्ही जर कंटिन्यू vlog बघत असाल तर तुम्हाला आठवणीत असेल. आणि हे बघा अगदी चौथ्या पाचव्या दिवशी ह्याला इतक्या सुंदर मुळ्या आल्यात, प्रत्येक कटिंगला आलेत. हे सगळ्याच कटिंग उचलून दाखवते मी तुम्हाला. हे बघा अगदी इझी आणि कमी मेंटेनन्सवालं हे झाड आहे. हे बघा किती छान मुळ्या फुटलेत ह्याला. आणि ह्याच्यापासून बरीच रोपं तयार होतात बरं का. एक जरी तुम्हाला एवढी कटिंग जरी मिळाली ना तरी चिक्कार होऊन जाते ह्याची तुम्हाला. आणि ह्याच्यापासून तुम्ही किती पण रोपं तयार ॲटोमॅटिक ह्याला भरपूर मनी प्लांटसारख्या हळूहळू फांद्या म्हणजे फुटायला चालू होते. म्हटलं दाखवा आठवणीत आले तोपर्यंत, नाही ते विसरून जातं. हँगिंग तयार करायचं ह्याचं, जसं की इथले हँगिंग आहेत ना आपले तसं, म्हणून हे केलं. तर म्हटलं रूट्स आले दाखवावं तुम्हाला, नाहीतर दाखवते म्हणते आणि नंतर विसरून जातं. तर असे छान छान बघा छोटे छोटे रूट्स आले. तर ह्याचं एक हँगिंग तयार करायचे. आता कुंडी नाही आहे माझ्याकडे शिल्लक. किचनमधलं सगळं आवरून झाल्यानंतर तुम्हाला जे इस्त्रीचे कपडे दाखवले होते ना तेच ठेवायला इथं आले. आणि हे बघा आमच्या आहोंचे हे 5 कप्पे आहेत. हे कपाट बनवतानाच ठरवलं होतं की या कप्प्यांमध्ये कोणीही काही ठेवायचं नाही, फक्त त्यांचंच साहित्य असणार. तरी पण तुम्हाला वरच्या कोपऱ्यात दिसत असेल की एक माझं बांगड्यांचं स्टँड तिथं शिरलेलं आहे. आणि एक म्हणजे स्वप्न पण आहे माझं की हे जे कपाट आहे ना, अख्खे 5 कप्पे आहेत ना, ते माझ्या सगळ्या आहोंच्या ड्रेसनी फुल्ल गच्च भरलेले असावेत. कारण ना मागच्या 8-9 वर्षामध्ये ना त्यांनी स्वतःसाठी असे काहीच ड्रेस घेतले नव्हते. आणि बघू आता ते स्वप्न मी हळूहळू पूर्ण करण्याच्या मागं लागतेच आहे. या 2 वर्षात ते स्वतःसाठी कपडे घेतात थोडेफार, नाहीतर मागच्या 8-9 वर्षामध्ये आमच्या तिघींचं घेता घेता त्यांनी स्वतःसाठी काहीही घेतलेलं नव्हतं.
त्यामुळं माझं असं हे कपाट बनवतानाच मी ठरवलं होतं की आपल्या कशा साड्या कपाट उघडलं की ड्रेस तोंडावरती पडतात, तसेच माझ्या नवऱ्याचे सुद्धा कपडे असे कपाट उघडले की तोंडावरती पडायला हवेत, असं छोटंसं एक स्वप्न आहे. लवकरच पूर्ण करेन ते पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. आणि बघा इथं छोट्या लेकीला पण माझ्या मस्त अशी इस्त्रीचे कपडे लागतात, तर तिची पण इथं इस्त्रीचे कपडे ठेवून घेतली. आणि नेहमी इस्त्रीच्या पिशवीबद्दल कालवा होतो म्हणून इस्त्रीची पिशवीसुद्धा घडी घालून हातोहात तिथंच ठेवून घेतली. म्हणजे नेक्स्ट टाईम ज्यावेळेस हे कपडे इस्त्रीला जातील तेव्हा पिशवीसुद्धा हाताला सापडेल. आणि इथं कपाटात नाही म्हटलं तरी काहीतरी वस्तू माझ्या असतातच. कसा वाटला मग आजचा vlog? आवडला असेल अशी अपेक्षा करते. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.